ग्रंथालय चालकांनी अधिकाधिक वाचकांचं समाधान करणं आवश्यक आहे. ग्रंथालय ही लोकांसाठी असतात, ती अधिकाधिक लोकाभिमुख करण्याची गरज आहे, असं मत जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुनील हुसे यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे वार्षिक अधिवेशन छत्रपती शिवाजी प्रशालेत उत्साहात झालं. यावेळी उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष गजानन कोटेवार वर्धा हे होते. यावेळी व्यासपीठावर ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, सोलापूर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाचे तांत्रिक सहाय्यक प्रमोद पाटील, ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष पांडुरंग सुरवसे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात अध्यक्ष विजयकुमार पवार यांनी जिल्हा ग्रंथालय या संघास ड वर्गाच्या ग्रंथालयापेक्षाही कमी अनुदान मिळत असल्याची खंत व्यक्त केली. यावेळी जिल्हा ग्रंथालय संघाच्या दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचं प्रकाशन करण्यात आलं. अध्यक्षीय भाषणात गजानन कोटेवार यांनी सांगितलं की ग्रंथालय चालकांनी किमान सत्तर टक्के वाचकाचं समाधान करणं आवश्यक आहे. ग्रंथालय, वाचनालय व शिक्षण आयुक्त यांच्यात झालेल्या पत्रव्यवहाराप्रमाणे प्रत्येक शाळेचं विद्यार्थी हे ग्रंथालयाचे सदस्य होणं आवश्यक आहे. असे पत्र शिक्षण अधिकारी यांनी मुख्याध्यापकांना पाठवलं तर सर्व विद्यार्थी ग्रंथालयांना वाचक म्हणून उपलब्ध होतील. यावेळी सार्वजनिक ग्रंथालयाची सद्यस्थिती व त्यावरील उपाय यांवर विषयांवरती अमरावती विभागाचे अध्यक्ष प्रभाकरराव घुगे, कोकण विभागाचे कार्याध्यक्ष मनोज गोगटे यांनी परिसंवादात बहुमोल असा विचार व्यक्त केले. त्याचबरोबर ग्रंथमित्र कुंडलिक मोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर उपस्थित प्रतिनिधींनी आपल्या कामकाजातील अडीअडचणी शासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडला, त्यास समर्पक अशी उत्तरं दिली. हुसे यांनी सांगितले की social मीडिया हा ग्रंथालयाचा शत्रू आहे. पुस्तकाचं वाचन न करण्याचं प्रमाण कमी झालंय, ते वाढवण्यासाठी ग्रंथालयांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. ग्रंथालय अद्ययावत असणं, नवनवीन ग्रंथ खरेदी करून ग्रंथसंग्रह वाढवणं आवश्यक आहे. जिल्ह्यातील आठशे पस्तीस ग्रंथालय ऑनलाईन पद्धतीनं जिल्हा ग्रंथालयास जोडण्यात आली आहे, तर बारा ग्रंथालय हे अकार्यक्षम असल्याचंही त्यांनी सांगितले. यावेळी साहेबराव शिंदे, विनोद गायकवाड, विलास कदम, संजय सरगर, अनिल पाटील, वृषाली हजारे, सुनील पुजारी, प्रकाश शिंदे, नंदा कुरगे, शिल्पा अलमेलकर यांच्यासह अनेक ग्रंथप्रेमी उपस्थित होते. प्राध्यापक बाळासाहेब चटे यांनी सूत्रसंचालन केलं. या अधिवेशनात अनिशचे ब्रह्मानंद धडके यांनी समितीचे विविध ग्रंथ आणि नियतकालिकांचाही स्टॉल लावला होता.